इकडे इकडे लोक इकडे नाही कोण.
जो इकडे ते इकडे आहे ना त्याला धरायला त्रास होणार. माग मग फोटो झालेलं.
काय नाही, धरू आपण ते.
एकाच्या पायाला लागले.
ते काय होते, जवळ गेलं ना ते आणखी अशी.
पायासहित गु- गुतलं तरी चालेल नाही, एका पायातलं गुतलं तरी.
नाही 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 फास्ट.
अहो, नाही लागत फास.
अहो पण सटकलं ऋषी ते.
नाही नाही नाही
इकडे
इकडे ओढा ना भाऊसाहेब, त्याला सोडू नका.
ते असं असं टिकून धरायचं, टिकून टिकून वर वर नाही धरायचं,
शरद शरद सटकन बर का, शरद सटकन बर का,
त्याला सोडू नका.
तसं वर वर उभं करा, ताकद नाही सापडत. हा अगं असं असं धरायचं, असं धरायचं, ताकद सापडते.
शरद सटकन बर का. हा, मुंडक्याला म- मुंडक्यापाशी पकड. हा अशी हा पकड.
थांबा भाऊसाहेब, घ्या
हम्म, हम्म. हा.
हा धरा, त्या- त्या- त्याचा कटर घ्या आता, फक्त लक्षात घ्या.
कटर घ्या. पाय पाय त्याचा. हा
पाय इकडचा पाय मारून आणि ते- तो
नकल लय डेंजर.
हम्म, पिळ नका मारू.
डबा आण रे इकडे.
ते डबा आणा, डबा. एक मिनिट, हा एक मिनिट, हे काढ.
एक
हा निघाले निघाले.
तो डबा आणा.
निघाला
हो, हे उचला, हे उचला, माझ्यासोबत उचला.
ए, त्या- त्याच झाकण
मागवा ते, मागवा.
सरका.
याच्यात
बघ, बघू बघू.
ते काढा.
हे टाकाय.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
थांबा थांबा थांबा, गडबड नका करू.
ते नका लावू, याच्यावरच घ्या, याच्यावरच घ्या.
ह्याच्या ह्याच्यावर ते हा घ्या कोणतं, चला एक एक एक
ऋषी, त्याच्यातच दरवाजा आहे बसवायला.
अहो थांबा जरा एक मिनिट मामा, थांबा एक मिनिट, थांबा थांबा.
पुढं पुढं जाळी लावा.
ते- तसंच पकडून ठेवा, सोडू नका, सोडू नका.
हा, पकडले पकडले, पकडले पकडले, मी मी पकडले मी पकडले.
सोडू नका बरं का, सोडू नका. ए नट दे, नट दे, नट दे.
नट खोला खोला पटापट.
नट राहू द्यायची जाळी.
चार नट नट चार नट लाव, चार नट लाव.
पहिली जाळी लावा, नंतर एक एक दोन दोन नट लावा.
थांबा एक मिनिट.
ऋषी, तस भाऊसाहेब, पुढच्या तोंडावरती पकडा.
दु- दु- दुसरी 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 कटर होती, दुसरी कटर होती दुसरी
हो, हे जरा सैल करा, हे जरा सैल करा, जरा सैल करा, सैल करा, सैल करा हे.
केलंय केलंय, सही रे.
हा हा नरा.
दुसरी कटर होती ना इथं. ए ते मग
यांना कोणता आहार आला का नाही?
लवकर यायचं.
यानेच तुटून भाऊसाहेब, यांनी ह्या तुमच्या हातात आहे त्याने.
दोन तास झाले. काय आलंय, जास्त तारा आहेत त्या.
अहो आड- अडकले ते भाऊसाहेब, काढा हाताने काढा, ते हाताने काढा. ओके,
निघाला का ऋषी? खाली बघ तार.
थांबा, जाऊन राहा बाहेर जा.
निघालं निघालं.
हा थांबा,
हो, हात नका लावू डायरेक्टली, पंजा मारल ते.
थांबा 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 थांबा.
निघते निघते. ओके,
ऋषी,
जाळी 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 जाळी.
Madam madam madam.
पोतं पकडलं.
पायात धरा, पायात धरा.
पोतं काढा, पोतं काढा.
काढा काढा डायरेक्ट.
हा, ओढून घ्या ना. पायात अडकले.
पंजा मारला.
हो, ती पुढचं जाळी आणा.
पुढची जाळी.
वही सोडा. ऋषी ऋषी असं फिरव ना, मग
तुम्ही लूज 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 करा आता, लूज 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 करा.
अहो, एक मिनिट थांबा नाही, काढू द्या.
तुम्ही गडबड नका करू, एकाच्या
थांबा, थांबा, ढिलं करतो मी बरोबर.
सारखं मागे तुम्ही.
जाळी पहिली लावून घ्या.
खंडागळे आले का तुम्ही? खंडागळे, तुमचं नाव काय हो?
गप ए.
जाऊ दे.
गप.
मामा इकडून या.
आपण आपल्या आयुष्यात अनेक समस्यांनी त्रस्त आहात का? तर मग तुमचे प्रश्न अनेक आणि उत्तर एकच. चौदा वर्षांचा अनुभव असलेल्या, अनेक पुरस्कार प्राप्त असलेल्या विद्या न्यूमरोलॉजिस्ट, रावण संहितेत ज्यांनी डॉक्टरेट मिळवली, टॅरो कार्ड, न्यूमरोलॉजी, वास्तुशास्त्र, रावण संहिता, हस्तरेषा, ज्योतिष व रेखी या माध्यमातून समस्यांचं समाधान करणारा एकमेव पर्याय विद्या न्यूमरोलॉजी. विना तोडफोड वास्तुशास्त्रावर काम करून किफायतशीर दरात दोन हजारहून अधिक समाधानी कुटुंब. जुन्नर तालुक्यातील प्रथम ओरा स्कॅनर विशेषज्ञ, मानाच्या पुरस्कारांच्या पुरस्कार सौ विद्या वाबळे, विद्या न्यूमरोलॉजिस्ट. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर एकशे दोन, पुणे नाशिक हायवे, नारायणगाव. तसेच पुणे या ठिकाणी देसाई लायब्ररी, सकाळ प्रेस समोर, शिवाजीनगर, पुणे. दर महिन्याच्या अठ्ठावीस व एकोणतीस तारखेला पुणे या ठिकाणी विद्या न्यूमरोलॉजी. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावीस बासष्ट पंच्याण्णव एकोणऐंशी. विद्या न्यूमरोलॉजी.